हाय एव्हरीवन, तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मला माहीत आहे की लाँग व्हिडिओ यायला थोडासा लेट होत आहे, कारण कामामुळे ना व्हिडिओ शूटसुद्धा करायला टाईम भेटत नाही आहे. आणि इथं पहा, मस्त छान भाकर बनवली ती कुकीला, टॉमीला आणि शेरूला पण. आणि इथं असं होतं की आमच्या कुकीला ना आधीच सवय लागलेली असं हाताने खायची, त्याला तोंडापर्यंत भाकर नेऊन दिली तरी पण तो खात नव्हता. मग मस्त छान बारीक तुकडे करून दिले, त्यावेळेस त्यांनी भाकर खाल्ली. आणि नाही तर मी भाकरी बनवल्या होत्या, पण माझ्या ना एक दोन भाकरी तर अशा करपाल्या, त्याच बघून मलाच कसं तरी वाटायला लागलं. आणि मग रात्रीच्या जेवणामध्ये अंडे बनवायचे होते, तर त्याच्यासाठी मी तर छान अशी मस्त पेस्ट काढून घेतली कांदा टोमॅटो टाकून. आणि इथं ना आपले अंडे मस्त छान उकडले होते, आता त्याला सोलायचं होतं, कारण सोलायचं काम तर एवढं सोपं नाही आहे. मग इथं ना अंडे पण छान सोलून घेतले, कारण अंड्याला फ्राय करायचं होतं. आणि इथं अंडे सोलायला बसले होते की आमचे दोन्ही डॉग्स माझ्याजवळ येऊन बसले होते. मग इथं ना छान मस्त अंडे फ्राय करून घेतले चुलीवरती. आणि मस्त अंडे फ्राय झाल्यानंतर ना लगेच भाजी बनवली आणि आम्ही सर्वांनी जेवण केलं. आता ना दिवसेंदिवस गारवा पण चांगलाच वाढत चाललेला आहे. मग मीशोवरून घेतलेला हा ड्रेस होता आणि खरं सांगते एकच नंबर होता. हा घातल्यानंतर ना एवढी गरमी आली होती की कायच सांगावं. मग त्याच्यानंतर ना थंडी थोडीशी कमी झाली, मग आंघोळ वगैरे केली. आंघोळ झाल्यानंतर लगेचच नाश्त्यामध्ये होते पोहे, मग इथं पोहे खाल्ले. आणि आम्हाला आता जे राहिलेलं काम होतं ते सुद्धा चालूच आहे, घरातलं सामान वगैरे नवीन घरामध्ये न्यायचं आहे. मग इकडे आमची जायची घाई आणि आमचे लकी आणि छोटं पिल्लू ना इतकं आरडत होतं, म्हणजे त्यांचं पण असं म्हणणं होतं की त्यांना पण आमच्यासोबत यायचे, पण त्यांना तर आम्ही काही घेऊन नाही जाऊ शकत, कारण जर आम्ही तिथं कोंबड्या आणल्या तर ते कोंबड्यांना मारून टाकतील, त्याच्यामुळे ती जुन्याच घरी राहणार. मग इथं ना माझं सगळं आवरल्यानंतर मी आले होते शेतामध्ये आणि इथं पहा मस्त कांदा पण एकदम छान उगायला चालू झालेला आहे. आणि इथं आमचा गहू पहा एवढा भारी आलाय की काहीच सांगावं. आणि गारव्यामुळे ना गहू हरभरा एकच नंबर येतो. मग इथं मका लावलेली होती, ती पण छान उगायला लागली. आता राहिलं होतं दुसऱ्या ह्याच्यातलं काम, म्हणजे हे जे पळाटे आहेत ना, तर ह्या जमा करायच्या होत्या. नांगरून तर ठेवल्या होत्या, पण ह्या जमा करून एका जाग्यावर ह्याचा ढीग टाकायचा होता. मग इथं ना ते माझ्याकडे काम होतं, तर मला लगेच ते पटकन करून टाकावं, कारण त्याच्यानंतर पण राहिलेले ना भरपूरच काम वाढत चालतात. तर मग इथं ना सगळ्या पळाट्या ज्या आहेत तर त्या मी जमा केल्या. मग रात्रीचा स्वयंपाक ना आईजवळच होता आणि आई तर उंडा मळायला बसली की दोघं पण आईजवळ येऊन थांबले, कारण त्यांना खायचं होतं हे मळलेलं गव्हाचं पीठ. आणि या दोघांना ना एवढं आवडतं की काय सांगावं. मोठा बोक्या खायला लागलं की ह्या छोट्या पिल्लाला पिल्लू पण लगेच खायला बसतं. मग मला पण करमत नव्हतं, मग त्या छोट्या पिल्लाला माझ्याजवळ घेऊन बसले. आणि खरं सांगते, हे दिवस ना इतक्या फास्टमध्ये गेलेले आहे, म्हणजे आमचं जे घराचं स्वप्न होतं ना ते लवकरच पूर्ण झालं. त्याच्यानंतर आम्ही जे गाडीचं बघितलं होतं ते सुद्धा खूपच लवकर पूर्ण झालं आणि कळालं सुद्धा नाही की दिवस कुठल्या कुठे गेले. दिवाळीसुद्धा होऊन गेली. आता लवकरच 2026 पण चालू होईल आणि अजून माहिती नाही पुढचे दिवस कसे आहेत तर ते. मग इथं ना लवकरच मग मी पण आमच्या इकडे नवीन घराकडे आले आणि घरी तर मी एकटीच होते. मग मस्त इथं लाईट वगैरे फिटिंग केलेली होती आणि एकटीला ना एवढं बोर होत होतं की कायच सांगावं. मग आता भैया ते येऊपर्यंत तर मला इथंच बसावं लागलं होतं. जसं जसं गारवा वाढत आहे ना तसंच दाट धुकं पण जास्तच वाढत आहे. मग थोडंसं ऊन पडलं आणि धुकं पण हळूहळू कमी झालं आणि जसं धुकं पडलं ना तर दैवर पण भरपूरच पडतं. मग त्याच्यामुळेच ना इथं गाडी पण चांगलीच भिजली होती. मग पप्पांनी मस्त छान गाडी साफ केली, कारण पप्पांना जायचं होतं गावाला. मग इथं ना मम्मीनी मस्त चाय वगैरे बनवून दिला आणि सोबतच चायसोबत आम्ही खाल्ली होती खारी आणि एकच नंबर वाटत होतं. मग इथं ना पप्पांना टाटा बाय बाय केला आणि मग पप्पा गेले निघून त्यांच्या त्यांच्या ड्युटीला. दिवस झाला आमचं सामान ना बाहेरच पडलेलं होतं. मग आता घरसुद्धा लवकरच नीट करून त्याच्यामध्ये सामान वगैरे लावायचं होतं. मग आईने मी विचारच केला की मस्त डबे वगैरे धुवून इथं हे लावून टाकायचे. मग इथं ना जेवढे जेवढे डबे धुतलेले होते मग ते इथं लावायला चालू केले, कारण हे छोटेसे कडप्पे बनवलेले आहेत लोखंडाचे, जेणेकरून भांडे पण चांगले बसतात. आणि आमच्या टॉमीला माहिती नाही राहून राहून काय होते, कधी कधी प्लॅस्टिकच्या पिशवीलाच बघून एवढं घाबरायला लागतं. इथं त्याला आधी वाटलं काही येऊन बसलाय काय, तिथं जायचंच नाव नव्हतं घेत आणि त्याच्याकडे बघून एवढं हसू येत होतं की काही सांगावं.
मग इथे दुपारच्या जेवणामध्ये मस्त छान वाटाण्याची भाजी आणि पोळी खाल्ली आणि घरी आले होते, कारण राहिलेलं घरातलं सामान न्यायचं होतं. आणि मग माझ्या भावाने असा जुगाड केला, हे जे दुधाच्या कॅन्टीनसाठी आणलेलं होतं हे लोखंडाचं काय म्हणतात ते तर माझ्या ध्यानात नाही, मग त्याने त्याच्यातच हे जे बास्केट वगैरे बसवलं आणि ते आम्ही घरी आणून ठेवलं. कधी ना मुरकुल वगैरे खावडतं, मग भैयानी इथं मुरकुलसुद्धा आणले होते, ते सुद्धा खाल्ले. आणि इथं ना कपिलाला मस्त छान वल्ले वाडे टाकले, तिने पण एकदम आवडीने खाल्ले. आणि कधी कधी ना शेळ्यांना सुद्धा गाय व्हावंच लागतं, मग ते सुद्धा वाडे खात होते. आणि मग मी मागवलं होतं मिशोवरून हा ड्रेस आणि खरं सांगते जसा मागवला होता ना मला तसाच रिसीव्ह झाला होता. इथं वरती ना तुम्हाला फोटो पण दिसत असेल, म्हणजे जसा मला हवा होता ना तसाच मला ड्रेस रिसीव्ह झालेला आहे आणि एकदमच सुंदर आणि छान आहे, मला तर फारच आवडला. आणि मग इथं मम्मीला उपवास असला ना तर पापडी मम्मी थोडीशी जास्तच करत असते, कारण आम्ही पण खात असतो. मग इथं ना मी आज चालले होते घरी, कारण आमच्या मांजरींसाठी दूध घेऊन. आणि जसं मी तिथं गेले ना एकच आवाजामध्ये दोघेही माझ्याजवळ आले. खरं सांगते मी कुठेही लांब असले ना पण माझा फक्त एकच आवाज त्यांच्या कानी पडला की ते लगेच बाहेर निघतात. तर सगळ्यात आधी ना हे छोटं पिल्लू आलं, त्याच्यानंतर दुसरं मोठं मांजर आलं. मग दोघांनाही मस्त या स्टूलमध्ये दूध टाकलं प्यायला, दोघंही पिले. आणि माझ्या भावाने ना हे असलं छोटंसं उप्पर आणलं होतं गाणे वाजवून. आणि हे जे उप्पर आहे ना तर त्यांनी ना हे फ्लिपकार्टवरून मागवलेलं आहे आणि त्याला 1 वर्षाची गॅरंटीसुद्धा आहे आणि एकच नंबर आलेला आहे. त्याची क्वालिटी वगैरे एकदम सगळं छान आहे. मग इथं ना सगळे धुतलेले भांडे वगैरे सगळे वरती एकदम छान लावून दिले. आणि आता ना घरामध्ये ना पाणीसुद्धा टाकलं होतं, कारण हे जे पाणी टाकल्यानंतर घरामधले जे मुरुम आहे तर तो छान असा खाली मुरतो आणि जेवढे पण वरती खडे येतात ना तर ते जमा करायचे होते. मग इथं थंडी किती असू द्या लवकर माझं स्टॉल आणि स्वेटर तर काही निघतच नाही. मग इथं वालाच्या शेंगा नीट केल्या आणि ना हे पाणी मारल्यामुळे ना भरपूर असे खडे वरती आले होते, तेच मग मला जमा करायचे होते टोपल्यामध्ये. आणि हे खडे जमा करायचं खूपच अवघड आहे. मग इथं ना आधी सगळ्यात आधी हे मोठेले मोठेले जेवढे पण खडे दिसले तेवढे सगळे जमा केले आणि ना मग इथं मस्त लगेच जेवण वगैरे करून घेतलं. आणि मग जेवण वगैरे झाल्यानंतर थंडी पण ना चांगलीच वाढत आहे. आणि मग इथं गहू पण एकदम छान आणि एकदम हिरवागार दिसत आहे, कारण ते फक्त आणि फक्त थंडीमुळे. असं म्हणतात की जेवढी जास्त थंडी राहील ना गहू आणि हरभऱ्यासाठी तेवढंच गहू आणि हरभरा एकदमच छान दिसतो. मग इथं पाच शेळ्या पण मस्त छान ऊन घेत होत्या. आणि ना मी छोटेले आंब्याची झाडं पण लावायला आणले होते. आता मोठे झाड तर चिटकलेले आहेत, हळूहळू ते सुद्धा आता हिरवे होतील. आणि गहू पण ना एकदमच हिरवागार आणि एकदम सुंदर दिसत आहे. शेळ्यांना खाण्यासाठी थोडीशी मका पण टाकली होती आणि ही पण काही छोटी मका आहे. आता थोडासा टाइम तर लागेलच, शेळ्यांना घास पण करायचा आहे, घास त्याच्यानंतर थोडासा भाजीपाला वगैरे. आणि हेच एक झाड आहे ते एकदम हिरवं राहिलेलं आहे. आणि आमच्या सगळ्या विहिरीपर्यंत ना हा रस्ता केलेला आहे. आणि इथं थोडंफार लसूण पण लावलेला आहे आणि सोबतच गाजर पण लावलेलं आहे, जे गाजराचं बी असतं ना ते सुद्धा लावलेलं आहे. तर रस्ता जो आहे तर तो इथपर्यंत आहे. आणि ना झालं होतं असं की आमच्या विहिरीजवळ एक छोटंसं आईने झाड लावलं होतं. एवढं सुंदर आहे की काय सांगावं, इतकं भारी की मला तर खूपच आवडलं हे. आणि त्याचे फुलं पण खूपच सुंदर होते आणि विहिरीचं पाणी पण पहा आता थोडंसं एवढं आहे. आता वरचीवर पाणीसुद्धा कमीच होत चालेल. चला मग तुम्हाला आता माझा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. नवीन असेल ना तर आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मग इथं ना मस्त जेवण केलं. जेवणामध्ये बटाट्याची भाजी, कढी होती आणि मिशोवरून मला हे सुद्धा एक पार्सल रिसीव्ह झालं होतं, ते पण तुमच्यासोबत राहिलं होतं शेअर करायचं. हे पण एकच नंबर आलेलं आहे आणि मला तर खरंच हा पण ड्रेस खूप आवडला. एकच नंबर टॉप वगैरे आहे. आणि सेकंड नंबर जे आहे तर ते मी अनारकली मागवला होता. म्हणजे असं ना मी मिशोवरून 3 पार्सल रिसीव्ह केले होते आणि पहिलं तर तुम्हाला दाखवलं आणि हे जे सेकंड नंबरचा आहे तर तो पण तुम्ही पाहिला आणि हा थर्ड नंबरचा अनारकली आहे, हा पण एकच नंबर आहे. चला मग माझ्या ना मागच्या बॅकग्राऊंडला थोडंसं इग्नोर करा, कारण मी ज्यावेळेस पण व्हिडिओ बनवायला बसलेले असते ना त्यावेळेस आमचे करडं कुणी मनामध्ये मध्ये सारखं आरडतच राहतं. चला मग माझा व्हिडिओ जो आहे तर तुम्ही इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा नवीन असेल ना तर आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला भेटूया अशा नवीन नेक्स्ट ब्लॉगमध्ये.